मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. दिनकरआण्णा म्हणतात, आमदार सौ सीमाताई हिरे या मला घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेल्या की माझं खासदारकीचं तिकीट फिक्स. बघूया अण्णा आणि ताईंची जुगलबंदी.
ताईने असं गप्प राहून घेतलं म्हणून अरे धरलं का नाही काय माहिती. इथं प्रसाद नाही काहीच घ्यायच्या अगोदर पहिलं सभा मंडपाचं काय झालं? नाशिकमधलं आपलं सगळ्यात मोठं केंद्र असणार आहे आणि जागा आहे, सगळ्यात मोठी जागा आहे. जवळजवळ 2.5 ते 3 एकर जागेमध्ये हे केंद्र आहे. आता आपण अजून याच्यामध्ये सुधारणा करू. आणि ताई, तुम्हाला खूप धन्यवाद. मला नुसतं भावी खासदार नका म्हणू. ताईंनी माझं नाव सांगितल्याशिवाय ताई जेव्हा मला देवेंद्र फडणवीसाकडे नेतील तेव्हा मी खासदार होईल. तर ताई ते करतच नाही, मला नेतच नाही तिथं ताई. ताईंना सांगा मला न्यायला तिथं अगोदर. हो, फक्त ताईंनी एकटा, ताईंनी मला तिथं न्यायचं, स्वतःहून ताईंनी वेळ घ्यायचा. अजून वेळ आहे, अजून झालेलं नाही फायनल. म्हणजे
देवेंद्रजी सांगतात ते झोपेत उठायच्या ते समोर असतात.
मी जाणं आणि मी बोलणं वेगळं आहे. ताईंनी बोलणं, आता समजा नाशिकमध्ये काही काम आहे महापालिकेत, दिनकर पाटलांनी सांगणं आणि तुम्ही जाणं वेगळं आहे. तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याकडे जाऊन बसले, तुमचं काम होईल का? ते न होण्यासारखं असल्यावर तेच ताईंनी मी सांगितल्यावर होईल का नाही, हा फरक आहे. ताई त्यांच्यामध्ये, ताई आमदार आहे, ताईंनी बोललं पाहिजे. म्हणजे मग ताईंना आपल्याला मनमोकळपणाने मदत करता येते, जशी मागं मी केली तशी. तुम्ही बघितलं, एक नंबरचे मतं दिले की नाही बागुल साहेब आपण ताईंना? मग ताईंनी माझ्यासाठी करावं तर बाई बाई खासदार होणार आहे, अन्यथा नाही. ताई जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत होणार नाही. ताई मला जोपर्यंत नेत नाही, तो राग आहे स्वामी समर्थ केंद्रांसमोर सांगतो, स्वामींसमोर. ताई ज्या दिवशी मला नेतील त्याच दिवशी ताई माझ्या बरोबर आहे. ताई मला तिथं नेत नाही, माझं काम झालं नाही तर ताईकून झालं नाही असं मी समजेल. श्री स्वामी समर्थ.
आज अण्णांनी आता सांगितलं की त्यांनी खासदारकीसाठी आता त्यांना घेऊन मुंबईला जावं. मी जसं सांगितलं की माझ्यापेक्षा त्यांचा पाठपुरावा खूप आहे आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे आमदार आग्रही आहोत की नाशिकची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच मिळाली पाहिजे. कारण आपण बघतो की महापालिकेत सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. जवळपास 66 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे आहे, 3 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे आहे. आणि आत्तापर्यंत जर विकास कामं जर आपण बघितली, सर्व आमदारांची असतील, नगरसेवकांची असतील, ही खूप मोठ्या प्रमाणात आहे.
त्यामुळे सर्वांचाच आग्रह आहे, माझ्या एकटीचाच नाही, की भारतीय जनता पार्टीला नाशिकसाठी उमेदवार दिला पाहिजे. आणि आम्ही सर्वांनी काल गिरीश भाऊ महाजन असतील, याच्यापूर्वी देखील अनेक मिटिंगा घेतल्या, प्रत्येक वेळेला आम्ही सांगितलेलं आहे की आपण यावेळेला भारतीय जनता पार्टीला आणि त्यातल्या त्यात अण्णांना संधी द्या, कारण अण्णांचं काम वर्षापासून इथे, जास्त दिवसांपासून इथे सुरू आहे. प्रत्येक ठिकाणी ते पोहोचलेले आहेत. मग अगदी सिन्नर असो, इगत आपलं त्र्यंबक असो, सगळीकडे त्यांनी तिथल्या समस्या जाणून तिथे सुद्धा काम केलेले. या आपल्याला खरं तर सांगायला आनंद वाटेल की गेल्या 10 वर्षापासून आम्ही सर्वजण इथे काम करत असताना खूप मोठं सहकार्य देखील मतदानासाठी असेल, त्यांनी जसं सांगितलं की खूप मोठी मदतही त्यांची होत असते. शाळेचं आपण काम बघितलं असेल की ज्यावेळेला प्रदेशाचे अध्यक्ष आमचे आले होते, खूप मोठी शाळा त्यांनी इथे बांधलेली, म्हणजे विकास कामात त्यांचा चांगला हातखंडा आहे.
बघूया आता ताई अण्णांना देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत घेऊन जातात काय. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik.